आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व्हा आमच्या सोबत अपडेट चिंचोली रोड रो, आणि रो, प्रकारे असल्याबद्दल काही तक्रारी नागरिकांना प्राप्त झालेले तसंच प्रसारमाध्यमात सुद्धा याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या या काल आम्ही सगळ्या यंत्रणेची बैठक बोलली होती सगळे कायदेची आज पुन्हा एकदा बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांमध्ये असं ठरलेलं आहे की आता डाळिंबाचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनाही खूप संन्नई झालं पाहिजे परंतु जी काय कारवाई झाली ती कायदेशीर वैध मार्गाने होणं आवश्यक आहे त्यामुळं आजपासून आठ दिवस ए पी एमचे नेतृत्वात हे जे बाहेर चाललेले लिलाव जे ए पी एमच्या कायद्याला कायद्यादृष्टीने चुकीचे आहेत किंवा अवैध आहेत असं म्हटलं तर हरकत नाही हे लिलाव ए पी एमची हद्दी नेण्यासाठी ए पी एम सी सचिवांच्या आदेशखाली एक समिती नेमा ठेवलं आहे आणि त्यांना आवश्यक ते बंदोबस्त पोलीस महसूल प्रशासनाची स्थानिक पत्रकार पोलीस पाटील आणि नगरपालिकेचा नगरपालिका प्रशासनाचा स्टाफ यांचं एक पथक करून आठ दिवसात जाणून जागृती करून ह्या लोकांना आम्ही ए पी एम सीमध्ये लिलावासाठी करणार ए पी एम सीमध्ये आपल्याला भरपूर झाला आहे ए पी एम सीमध्ये लिलावासाठी प्रवृत्त करणार आहे तसं ज्यांना तसं जागृती करणार आहे आणि जर तसं नाही केलं तर येत्या आठ दिवसात त्यांच्यावर मी सक्तीची कारवाई करू जेणेकरून दुपारी दोन ते सहा काळात चिंचोली रोडला जी मोठी गर्दी आणि परराज्य व्यापाऱ्यावरून अवैध संक्रमण झाले त्याला आळा बसण्यासाठी प्रशासन प्राथमिक तयारी म्हणून या दोन बैठकी धन्यवाद अकोला शहरामधील अवैध डाळीम लिलावाबाबत आज तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार सभांच्या अध्यक्षतेखाली सर्व खाते प्रमुखांची व मार्केट समितींची बैठक संपन्न झाली त्या बैठकीमध्ये एकवीस तारखेपर्यंत अवैध धंदे बंद बंद करण्यासंदर्भात एक समिती नेमण्यात आलेली आहे त्या समिती एक समिती एकवीस तारखेपासून सर्वांना समजावून सांगेल आणि बंद करण्याबाबत आणि सदच मार्केट हे प्रशिक्षण बाजार समितीमध्ये येण्याबाबत चर्चा झालेली आहे एकवीस तारखेपर्यंत जर ह्या व्यापाऱ्यांनी जर नाहीही केले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत ठरले